नमस्कार मंडळी, तर थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसात आपल्याला मटार भरपूर प्रमाणात मिळतात भाजी मार्केटमध्ये. तर याच मटारपासून आज आपण अगदी आगळीवेगळी अशी ही चटपटीत आणि टेस्टी अशी भाजी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर इथे मी आता एक वाटी ताजे मटार घेतलेत, ते निवडून स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर हे मटार मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. थोडासा आल्याचा तुकडा टाकला आहे, आठ ते दहा लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि इथे आता तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात. आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे. याच्यातल्या सर्वच वस्तू आपल्या घरात उपलब्ध असतातच. हिवाळ्यात मटार भरपूर प्रमाणात मिळतात आपल्याला. तर मटारपासून तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी कोथिंबीर टाकून घेतली आहे, अर्धा चमचा जिरं टाकलं आहे आणि फक्त आपल्याला दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करायचा आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आहे याच्यात. आणि आता अगदी छान असं वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. खूपही बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडं जाडसरच ठेवायचं आहे. तर इथे छान वाटून घेतलं आहे मी सर्व साहित्य. त्यानंतर आता हे वाटलेलं साहित्य मोठ्या भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता तयार वाटणमधलं दोन चमचे वाटण आपल्याला एका लहान वाटीत काढून ठेवायचं आहे. हे आपल्याला नंतर ग्रेव्हीसाठी वापरायचं आहे. तर इथे आता छान बाइंडिंग येण्यासाठी दोन ते तीन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. यामुळे वड्यांना छान बाइंडिंग येते. आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता हे सर्व साहित्य हाताने अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला आपल्याला पाण्याचा वापर अजिबात नाही करायचा, कारण ओल्या मिश्रणात बेसन पीठ अगदी छान असं भिजलं जातं. तर मिश्रण तयार झालं आहे. आणि त्यानंतर आता ज्या जाळीवर आपल्याला वड्या बनवायच्या आहेत त्या जाळीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून वड्या चिकटणार नाही उकडताना. आणि एका साईडला पाणी तापायला ठेवायचं आहे कढईत. तर इथे आता तेल लावलेल्या जाळीवर अशा प्रकारे अगदी छोटे छोटे वडे करून घ्यायचे. खूप मोठ्या वड्या नाही करायच्या, कारण लहान वड्या अगदी पटकन पाच ते सात मिनिटात छान शिजतात. तर इथे आता सर्व मिश्रणाच्या मी अगदी छान अशा वड्या बनवून घेतल्या आहेत आणि पाणीही एका साईडला छान उकळायला सुरुवात झाली आहे. आणि आता या कढईवर ही जाळी ठेवायची अशा प्रकारे. आणि त्यानंतर आता झाकण ठेवून सात ते आठ मिनिट या वड्या छान वाफवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत इथे एका साईडला आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. तर इथे कढई तापायला ठेवून त्यामध्ये दोन मीडियम आकाराचे कांदे मी उभे कापून घेतलेत.
ते कांदे कढईत टाकून घेतले आणि अगदी छान रंग चेंज होईपर्यंत हे कांदे परतून घ्यायचे. तर इथे कांदे अगदी व्यवस्थित परतून झालेत. त्यानंतर मी एक टोमॅटो थोडासा मोठ्याच फोडी करून घेतल्या आहेत, तो बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकून घेतला. केव्हाही टोमॅटो आणि कांदे परतवताना थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून टोमॅटो अगदी मऊ शिजतात. आणि आता हे टोमॅटो अगदी छान मऊसूत असे शिजवून घेतलेत मी, तुम्ही बघू शकतात. आणि त्यानंतर आता भाजून घेतलेले कांदे आणि टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेत. इथे मी आता दहा ते बारा काजू पंधरा मिनिट पाण्यात भिजायला ठेवले होते, तेही टाकून घेतलेत. आणि आता थोडासा पाण्याचा वापर करून छान वाटण करून घ्यायचं आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये दोन पळी तेल टाकून घेतलंय. तेल तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकतात, कमी किंवा जास्त. तेल अगदी व्यवस्थित तापलं की इथे मी आता अर्धा चमचा जिरं टाकून घेतलंय. जिरं व्यवस्थित तडतडलं की आपण सुरुवातीला जे दोन चमचे वाटण काढून घेतलं होतं तर ते वाटण टाकून घ्यायचं आहे. अगदी अर्धा मिनिटभर परतून घ्यायचं तेलात. आणि त्यानंतर आता तयार करून घेतलेलं कांदा, टोमॅटो आणि काजूचं वाटण टाकून घ्यायचं आहे. अगदी बारीक पेस्ट करून घेतली मी इथे. आणि हे वाटण आता अगदी छान असं परतून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिट मी हे वाटण अगदी छान परतून घेतलं आहे. त्यानंतर आता सर्व मसाले टाकून घेऊ. तर इथे मी अर्धा चमचा धने पावडर टाकून घेतली आहे, एक चमचा लाल तिखट टाकलं आहे, पाव चमचा हळद आणि दीड चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. सर्व मसाले टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट तयार होणारी ही टेस्टी अशी ही भाजी आहे. आणि त्यानंतर भाजीला थोडासा रंग येण्यासाठी मी इथे अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरचीची पावडर वापरली आहे. असेल तर टाका, नसेल तरी काही हरकत नाही. आणि त्यानंतर आता इथे एक ग्लासभर मी गरम पाणी टाकून घेतलं आहे. गरम पाण्याचाच वापर करा. तर पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आपल्याला. अगदी छान दाटसर अशी ही ग्रेव्ही यायला पाहिजे. आणि ही ग्रेव्ही आता अगदी छान अशी उकळू द्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. गरम पाण्याचा वापर केल्यामुळे तुम्ही बघू शकता ग्रेव्ही लगेच उकळायला सुरुवात झाली आहे. आणि त्यानंतर आता शिजवून घेतलेल्या, वाफवून घेतलेल्या ज्या मटारच्या वड्या आहेत त्या आता टाकून घ्यायच्या आहेत या ग्रेव्हीमध्ये. अगदी अप्रतिम अशी टेस्ट लागते या भाजीची, खूप छान. आणि शक्यतो तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल ही भाजी, तर तुम्हीही अशा प्रकारे ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी वड्या टाकून घेतल्या आहेत आणि त्यानंतर आता अर्धवट झाकण ठेवून पाच ते सात मिनिट ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाच ते सात मिनिट झालेले आहेत. भाजी अगदी छान अशी शिजलेली आहे. वड्या वाफवलेल्या असल्यामुळे खूप शिजवायच्या असं काही नाही, पाच ते सात मिनिटात अगदी छान भाजी होते.
आणि सगळ्यात शेवटी आता थोडीशी कोथिंबीर मी बारीक कापून टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर अशा प्रकारे अगदी चमचमीत अशी ही भाजी तयार झाली आहे. मी इथे आता गॅस बंद केला आहे. तर तुम्हीही या हिवाळ्यात ताज्या मटारपासून अशी चटपटीत आणि टेस्टी ही भाजी नक्की ट्राय करून बघा. बघा तुम्हाला नक्कीच आवडेल.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर इतकी शेअर करा की ती महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरात पोहोचली पाहिजे, कारण अगदी नवीन अशी ही रेसिपी आहे.